एका डोंबाऱ्याबरोबर चौतीस वर्ष संसार. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त अभिनेते मिलिंद गवळींची पत्नीसाठी सुंदर पोस्ट. आई कुठे काय करते या मालिकेच्या माध्यमात घराघरात लोकप्रिय असलेले अभिनेता म्हणजे मिलिंद गवळी. उत्तम अभिनयासह त्यांच्या लिखाणामुळे ते चर्चेत असतात. सोशल मीडियावर सक्रिय असलेले मिलिंद गवळी कायम नवीन नवीन पोस्ट शेअर करत असतात. या पोस्टमध्ये ते त्यांच्या प्रोफेशनल आणि पर्सनल आयुष्याबाबत किस्से, घडामोडी शेअर करतात. यावेळी त्यांनी चौतीसाव्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त बायकोला खास शुभेच्छा दिलेल्या आहेत. मिलिंद गवळी यांनी पत्नी दीपासोबत खास फोटोंचा व्हिडिओ पोस्ट केला होता. यावर कॅप्शन देत त्यांनी लिहिलं, एका डोंबाऱ्याबरोबर चौतीस वर्ष संसार सुरू आहे. आज आमच्या लग्नाला चौतीस वर्ष पूर्ण झाली. माझ्या बहिणीने शेगाव गजानन महाराजांकडे नवस बोलला होता, माझा भाऊ मिलू जर दहावी पास झाला तर मी शेगावला दर्शनाला येऊन जाईल आणि कदाचित शेगाव गजानन महाराजांमुळे मी दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत सत्तेचाळीस टक्के मार्कांनी उत्तीर्ण झालो. अकरावीला गेलो. आई म्हणाली की जळगावला देशमुखांच्या घरचं लग्न आहे, ते लग्न अटेंड करून आपण मिलूचा नवस फेडायला शेगावला जाऊ. पुढे त्यांनी लिहिलं की मी म्हणालो मला नाही यायचं जळगावला बेळगावला. आई म्हणाली नवस आहे तो तर फेडावाच लागतो. पहाटे आमची एस टी जळगावला पोहोचली. लग्न घरी पोहोचलो आणि समोर एक अतिशय सुंदर मुलगी मला दिसली. आईला म्हटलं की ती लांब केसांची लाल ड्रेसमधली जी मुलगी आहे तिच्याशी मला लग्न करायचं आहे. आयुष्यभर आईने माझे हट्ट पुरवले, तसाच हा सुद्धा हट्ट पुरवला. आईने लगेच तिच्या घरच्यांना सांगितलं की मला ही मुलगी सून म्हणून पसंत आहे. मुलांचं लग्नाचं वय झालं की आपण या दोघांचा विचार करूया. ते लिहितात, माझे आईवडील दोघेही अतिशय प्रेमळ, हे सगळ्यांना माहीत होतं. त्यामुळे त्यांना खात्री होती की दीपू त्या घरात सुखात राहील आणि मुलगा मोठा झाल्यावर काही ना काहीतरी कामधंदा करेलच. पण त्यांना कुठे कल्पना होती की मुलगा भविष्यात डोंबाऱ्याचा खेळ करत करत गावगाव फिरणार आहे. सव्वीस मे एकोणीसशे नव्वद साली आमचं लग्न झालं. आज त्याला चौतीस वर्ष पूर्ण झाली. त्यावेळेला बिचारी दीपा, तिला कल्पनाही नसेल एका कलाकाराबरोबर संसार करायचा म्हणजे किती खडतर प्रवास असणार आहे. अगदी डोंबाऱ्याचा खेळ करणाऱ्यांसारखंच. मिलिंद यांनी पुढे लिहिलं, मी मराठी सिनेमांमध्ये काम करत करत सातारा, कोल्हापूर, सांगली, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गडचिरोली, बेळगाव, पुणे, नाशिक, बीड, लातूर, संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी शूटिंग करत होतो. आपला नवरा सतत फिरत राहणार आहे याची त्या बिचारीला कल्पनाच नव्हती. आजही गेली साडेचार वर्ष घरदार सोडून ठाण्यामध्ये राहत आहे. कुठल्याही परिस्थितीत ॲडजस्ट करत असते. एका कलाकाराबरोबर आयुष्य काढणं म्हणजे काही साधी सरळ गोष्ट आहे का? दीपाला स्टॅबिलिटी, सिक्युरिटी नसताना सतत हसत खेळत प्रसन्न राहून ती मला साथ देत राहिली. मी पण हा प्रवास तिच्या साथीने तिच्यासोबत करत आलो आहे. तिची साथ सोबत नसती तर इतक्या वर्षाचा, इतक्या लांबचा पल्ला गाठूच शकलो नसतो. चौतीस वर्षांचा एकत्र प्रवास साधा सरळ सोपा तिच्यासाठी नव्हता. मला भक्कम साथ दिल्याबद्दल मी तुझा ऋणी आहे आणि चौतीसाव्या आपल्या लग्नाच्या वाढदिवसाबद्दल दीपा तुला खूप खूप शुभेच्छा. या शब्दात मिलिंद गवळी यांनी लाडक्या बायकोला लग्न वाढदिवसाच्या खास पद्धतीने शुभेच्छा दिल्या.